आज आपण या व्हिडिओमध्ये आधार कार्ड संदर्भात केंद्र सरकारने एक चांगली व दिलासादायक बातमी दिली आहे, त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, भारत सरकारने जारी केलेले आधार कार्ड हे प्रत्येक भारतीय नागरिकांसाठी एक अतिशय महत्त्वाचे कागदपत्र आहे. आधार आता केवळ ओळखपत्र नसून सर्व भारतीय नागरिकांसाठी एक महत्त्वाचा डिजिटल पुरावा देखील मानला जातो. अगदी लहान सहान कामांपासून ते सरकारी व खाजगी कामांपर्यंत प्रत्येक ठिकाणी आधार कार्डचा वापर होतो. शाळा, कॉलेज, प्रवासादरम्यान ओळखपत्र म्हणून व तसेच सरकारी योजना व अनुदानाचा लाभ मिळवण्यासाठी आधार कार्ड हे अनिवार्य कागदपत्र बनले आहे. त्यामुळे आधार कार्डवरील सर्व माहिती अचूक आणि खरी असणे खूप महत्त्वाचे आहे, अन्यथा अनेक अडचणींचा सामना देखील करावा लागू शकतो. अशातच आधार कार्ड संदर्भात सरकारने एक आनंदाची व दिलासा देणारी बातमी दिली आहे. केंद्र सरकारची आधार बनवणारी संस्था भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरण अर्थात U I D A I ने एक महत्त्वाचा आदेश दिला आहे. ज्या पाच ते सात वर्ष आणि पंधरा ते सतरा वर्ष वयोगटातील मुलांनी अद्याप देखील बायोमेट्रिक तपशील अपडेट केलेले नाहीत, त्यांनी हे काम लवकरात लवकर करून घ्यावे. पाच ते पंधरा वर्ष वयोगटातील मुलांना सरकारच्या विविध योजनांचा लाभ मिळतो. मात्र या वयोगटातील मुलांचे वय वाढल्याने पुन्हा एकदा त्यांच्या बोटांचे ठसे, चेहरा व डोळ्यांचे बायोमेट्रिक्स आणि फोटो आधारमध्ये अपडेट करणे बंधनकारक आहे. यालाच पहिले अनिवार्य बायोमेट्रिक अपडेट देखील म्हणतात. दुसरी चांगली व दिलासादायक बातमी म्हणजे आता पाच ते सात वर्ष आणि पंधरा ते सतरा वर्ष वयोगटातील सर्व मुलांसाठी आधार कार्ड अपडेट करण्यासाठी एक रुपया देखील द्यावा लागणार नाही. ही प्रक्रिया पूर्णपणे मोफत दिली जाणार आहे. सरकारने ही फी पूर्णपणे माफ केली आहे. या निर्णयामुळे कोट्यावधी आधार कार्ड धारकांना मोठा दिलासा मिळणार आहे. केंद्र सरकारने महत्त्वाचा निर्णय घेत यापुढे आता मुलांच्या नवीन नोंदणीसाठी आणि बायोमेट्रिक अपडेट करण्यासाठी कोणतेही शुल्क आकारले जाणार नाही. ही प्रक्रिया पूर्णपणे फ्री म्हणजे मोफत केली आहे. आतापर्यंत या प्रक्रियेसाठी पन्नास रुपये फी द्यावी लागत होती. आधार कार्ड जारी करणारी भारत सरकारची संस्था U I D A I ने आपल्या अधिकृत सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्स वरून अलीकडेच बुधवारी म्हणजेच बुधवार दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी या संदर्भात सविस्तरपणे माहिती दिली आहे. दुसरे महत्त्वाचे म्हणजे आधार प्राधिकरणाने सांगितले आहे की बायोमेट्रिक्स अपडेट केल्यानंतर मुलांच्या आधार क्रमांकात कोणत्याही प्रकारचा बदल होणार नाही. त्यामुळे बायोमेट्रिक डाटा अपडेट करण्यासाठी जवळच्या आधार नोंदणी केंद्रावर जावे लागेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे विविध कल्याणकारी शासकीय योजना आणि त्यांचा लाभ मिळवण्यासाठी आधार कार्ड अत्यंत आवश्यक आहे. शिवाय मुलांसाठी डिजिटल फोटो ओळख पुरावा म्हणून देखील अनिवार्य आहे. U I D A I हे एक सरकारी प्राधिकरण आहे जे की बारा अंकी आधारचे नियमन करते आणि तसेच पाच वर्षांपेक्षा कमी वयाच्या मुलांना बाल आधार कार्ड देखील जारी करते. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.